Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वाहन परवाना तांत्रिक समस्येचे निराकरण करून सर्व सेवा अद्ययावत करण्याचे काम सुरू. अर्चना गायकवाड. प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे वाहन परवानाबाबतचे सर्व कामकाज हे सारथी 4 या संगणकीय प्रणालीमार्फत केले जाते. 1 फेब्रुवारीपासून सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक समस्या निर्माण झाली आहे. या संगणकीय प्रणालीमध्ये झालेल्या तांत्रिक समस्याचे निराकरण करून सर्व सेवा अद्ययावत करण्याचे काम NIC मार्फत करण्यात येत असून लवकरच ऑनलाईन सुविधा पुन्हा सुरू होईल, असे प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी कळविले आहे. सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक समस्या निर्माण झाल्याचे NIC मार्फत कळविण्यात आले. यामुळे वाहन परवानाकरिता वापरण्यात येणाऱ्या सर्व सेवांचा लाभ घेण्यास नागरिकांची गैरसोय होत असून लवकरच पुन्हा ऑनलाईन सुविधा सुरू होईल. याबाबत नागरिकांनी दखल घ्यावी, असे आवाहनही प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केले आहे.